नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आठ हजार पाच रुपये, कमाल दर आठ हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंचवीस रुपये जाते काबुली चना. तसेच पुढील बाजार समिती अळमनेर आवक आली आहे पाच हजार क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे एकवीस रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एक रुपये जात आहे काबुली चना. तसेच पुढील बाजार समिती मेहकर आवक आली आहे सातशे क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये जाते लोकल चना. तसेच पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवक आली आहे एकशे दहा क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जाते लोकल हरभरा.